तर आज मंगळवार होता आणि छान अशी लाल रंगाची रांगोळी मी दारामध्ये काढलेली आहे. लाल फुलं सुंदर दिसत आहेत. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आज काल मी कुंचम सेवा केली, छान अशी सुंदर सेवा केली, माझ्या मनासारखी मनोसोक्त महालक्ष्मी मातेची सेवा केली. काल पौर्णिमा होती आणि आज आहे मंगळवार. तर आता कुंचमची सेवा जी केलेली आपण ती आता जशी आपण ना आपण श्रद्धेने आणि प्रेमाने देवाची कोणतीही पूजा मांडणी करतो तर उत्तर पूजासुद्धा तितक्याच प्रेमाने आणि श्रद्धेने करायची असते. तर आता मी छान अशी स्वतःची तयारी म्हणजे सकाळचं सगळं कामं आवरलेत आणि आता ना श्रियासुद्धा उठले आहे आणि मी आता उत्तर पूजा करत आहे. आपली पूजा कालची बघू शकता. दिवे मी पुन्हा तूप घालून लावून घेतले सगळी आणि आता अगरबत्ती वगैरे लावते आणि मग उत्तर पूजा करते. काही सुकलेली फुलं आहेत ती काढून घेते आणि आज मंगळवार आहे तर आज पुन्हा छान अशी सुंदर अशी फ्रेश फुलं वाहते देवाला. तर ह्या वेण्या ना थोड्याशा सुकल्यात, खूप नाही सुकल्यात. हा बघा, थोड्याशा सुकल्यात, खूप नाही सुकल्यात, पण त्यांना मी काढणार नाही आहे. ज्या वाटतात खराब झालेल्या त्या काढतात. चाफ्याची वेणी तुम्ही बघू शकता, काल संध्याकाळी वाहूनसुद्धा ती काळपट पडलेली आहे, पण तिचा जो सुगंध असतो आणि ही जी फुलं आहेत, चाफ्याची फुलं, जी सुगंधित फुलं आहेत, गुलाबाची फुलं वगैरे, त्यांचं मी पुन्हा आता उन्हाळा आहे तरच बघू शक्य होईल तितक्या लवकर पुन्हा धूप बनवणार आहे. कारण का अगोदरचा धूप हे बघा, आता मी सकाळी लावलेला धूप तुमच्या समोरच दाखवते, सकाळीच लावून झाले आणि आता वाजलेत 9 वाजलेत. तर सकाळी मी धूप लावलेला ना, तर हा बघा एवढा असा छान जळतो तो, पूर्ण राख होते त्याची. आणि त्याचा ब्लॉग आहे, व्हिडिओ आहे, मी धूप कसा बनवला तुम्हाला या अगोदर मिळून जाईल. छान भरपूर जणांना आवडला तो. तर धूपाचं मी धूप त्याच्यामध्ये आणि फुल आपल्या वाती तयार केल्या. वाती तर माझ्या संपल्यासुद्धा आणि धूप आहे थोडाच आहे, पण तो संपायच्या अगोदर मी दुसरा धूप तयार करते आता. म्हणजे चाफ्याची फुलं वगैरे आणि आणखी लागली तर आणखी आपण फुलं आणू. आणि मला वाटतं गोंड्याची फुलं पण थोडीशी ठेवावी, कारण का गोंड्यालासुद्धा एक वेगळा सुगंध असतो. झेंडूला म्हणजे आम्ही गोंडा बोलतो, कोणी गेंदा बोलतात, काय काय बोलतात, वेगवेगळी नावं. तर बघूया. आणि आता मी उत्तरपूजा करून घेते. कुंचमचं तुम्हाला दाखवते. कुंचममध्ये आपण जे साहित्य भरलं आहे त्याचं काय करायचं, कसं करायचं आणि कसं ठेवायचं हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे आपले स्वामी आणि इथे मी.
चला आपल्या ब्लॉगला स्टार्ट करूया. आज हा सिम्पल ब्लॉग असणार आहे. मी विचार केला का हे तुमच्याबरोबर जे आहे ना ते फायनल शेअर करते, पूजा आणि उद्यापन पूजा म्हणजे दोन्हीसुद्धा क्लिअर होऊन जाईल का कशी करायची. आणि मी बेसिकली भरपूर जणांनी केलेली आहे, भरपूर जणांनी सांगितलेलं आहे. पूजेसाठी वेगळं काहीतरी असतं, वेगळेपणा असतो प्रत्येकाचा आणि ते त्यांच्या गुरूंनी किंवा त्यांच्या पहिल्यापासून शिकत आलेले असतात. तर असंच काही आहे. आणि मी माझे जी करणार आहे पूजा ती तुमच्याबरोबर उत्तर पूजा शेअर करणार आहे. आणि मग दर श्रियाला आहे आणि मग दरवेळी जेव्हा करेल तेव्हा मी शेअर करेल, इतकी डिटेलमध्ये शेअर करेल ह्याची काही गॅरंटी नाही आहे. कारण का आता कसं म्हणजे आता मी उठली सकाळी सकाळी सगळं माझं करून झालं आणि ब्लॉग बनवण्यासाठी खास मग व्यवस्थित सगळं प्रॉपर आपण म्हणजे व्यवस्थित राहणंसुद्धा जरुरी असतं. कधी कधी असते मी घरातल्याच ह्याच्यामध्ये, पण जेव्हा आपण एखादा स्पेसिफिक ब्लॉग बनवतो, ब्लॉग तुमच्याबरोबर व्यवस्थित एखादी पूजा शेअर करायची असते तेव्हा मी सुद्धा तेवढीच प्रेझेंटेबल दिसली पाहिजे, तेव्हा तो तुम्हाला आवडेल चांगला. तर असं आहे. आणि स्वामींसोबत एक सेल्फी. चला तर कालची आपली पूजा फुलं सुकलेली आहेत ती काढून घेते. ही कुंचम पूजा आणि प्रसाद वगैरे आम्ही ग्रहण करून टाकला सगळं छान. आणि आता जी सगळी फुलं वगैरे सुकलेली आहेत ती पहिले काढून घेते. स्वच्छ फुलं छान धुवून मी फुलं नेहमी वाहते आणि मग आपण कुंचमचे उत्तर पूजा करून घेऊ. पहिले हे क्लिनिंग करून घेते, मग कुंचमचं इथे सगळं क्लिनिंग होणारच आपण करू तेव्हा पहिले इकडचं पूर्ण करून घेते. तर चला, तर सगळ्यात अगोदर ना मला इथे जी थोडी खराब फुलं झालेली ती काढून घेतली आणि थोडी चांगली दिसत होती ती ठेवून दिली, कारण का सगळीच फुलं खराब नव्हती झाली. आणि मग फ्रेश फुलं स्वच्छ धुतली आणि मग ती देवाला वाहून घेते. आपण फुलं जेव्हा देवाला वाहतो ना तेव्हा त्यांना स्वच्छ धुवायचं, निथळत ठेवायचं आणि मग ती देवाला वाहायची, कारण का फुलं ना बऱ्याच ठिकाणावरनं प्रवास करून आलेली असतात. त्यामुळे आपण जेव्हा देवाला वाहतो, आपल्या घरी आणतो तेव्हा ती धुवूनच वाहावी. त्यानंतर सगळी फुलं वाहून झाल्यावर मी इथे अभिषेकाची तयारी केली आहे. दूध घेतलं आहे, त्यानंतर पाणी घेतले आहे तांब्याभर आणि फुलं घेतली आहेत थोडीफार. आणि अभिषेक करायच्या अगोदर ना स्वामी स्तवन प्रार्थना केली, माळ केली आणि त्यानंतर जप केला, ध्यान केलं, बऱ्याचशा गोष्टी केल्या. आणि विचार एकच केला का अभिषेक हा मी उभ्यानेच करते, कारण का खाली श्रियाल खेळत होता आणि खूप दंगा चाललेला त्याचा म्हणून. आणि इथे ना सगळ्यात अगोदर आपण उत्तर पूजा करताना हातामध्ये अक्षदा घ्यायच्या आणि ज्या देवाची आपण पूजा केलेली असतात त्यांना छान असं पुन्हा माझ्या घरी परत तुमची पूजा व्हावी असं प्रार्थना करायची. आणि पुनरागमनच्च हा संस्कृतमध्ये मंत्र आहे का परत त्यांना येण्याचं आमंत्रण द्यायचं आणि मग ती अक्षदा व्हायची. त्यानंतर हळद कुंकू व्हायचे आणि हात जोडून प्रार्थना करायची आणि आपण जी पूजा मांडली ती थोडीशी उत्तरेकडे हलवायची आणि मगच ती उचलायची. तर इथे बघा हे धनलक्ष्मी कुंचम आहे ना ती मी पूजेच्या जागेवरनं उचलून तामणामध्ये ठेवलेलं आहे, कारण का ते काय करायचं त्याचं ते पुढे तुम्हाला सांगते. त्या अगोदर आपण लक्ष्मी मातेची पूजा मांडली आहे ना, तर तिचं अभिषेक छोटासा करून ती ज्या जागेवर ठेवलेली असते ना मूर्ती तिथे ठेवून देते. तर सगळ्यात अगोदर तामणामध्ये ज्या ज्या गोष्टी मी वाहिलेल्या त्या हळूच अशा काढून घेतलेल्या आहेत. आणि मग आपण मूर्ती वगैरे जी आहे तिला वस्त्र घातलेले ते सगळे हळूहळू काढून ती मूर्ती वगैरे आपण ज्या कोणत्याही देवाची, म्हणजे आता इथे मी तुम्हाला लक्ष्मी देवीची उत्तरपूजा दाखवते, पण कोणत्याही देवाची आपण जेव्हा उत्तरपूजा करतो तेव्हा असंच करायचं. तर श्रीयंत्र वगैरे मी काढून घेतले मोठ्या तामणामध्ये आणि छोट्या तामणामध्ये जे तांदूळ फुलं वगैरे होती ना ते निर्मल्यामध्ये जाणार सगळं. तांदूळ आपण पक्ष्यांना देऊ शकतो. निर्मल्यामध्ये गेल्यावर काय होतं, ते पाण्यामध्ये आपण सोडतो आणि पाण्यामध्ये कोण असतं तर मासे असतात. म्हणजे पक्ष्यांनी खाल्लं काय आणि माशांनी खाल्लं काय एकच. आता खाली आसन अंथरलेलं त्याच्यावर आपण तांदूळ ठेवलेलं ना अष्टदल कमळ काढून ते सुद्धा काढून घेतले. तिथे स्वच्छ दुसरे तांदूळ हळद कुंकू अक्षदा व्हायचं, म्हणजे थोडेसेच हळद कुंकू अक्षदा तांदूळ व्हायचं, नमस्कार करायचा. आणि आता तिथेच पूजा मांडणार आहे मी नेक्स्ट. माझी श्रीयंत्र तिथेच असतो, त्यामुळे एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ तिथे ठेवल्यात आणि त्याच्याने मी अष्टदल कमळ काढते त्या तामणामध्ये आणि त्याच्यावर तशाच पद्धतीने माझं श्रीयंत्र दररोजचं स्थापन असतं, तर तिथेच असते त्याची जागा. मूर्तीच्या जागेवर अभिषेक करून मग मूर्ती ठेवून देणार आहे, तुम्हाला दिसेलच पुढे. इथे सगळ्यात अगोदर मी अगरबत्ती लावून घेतले, दिवे लावलेलेच आहेत. जे शंखचक्र दिवे आहेत ना ते खूप सुंदर आहेत. मी दुकानातनं खरेदी केलेले, खूप मला छान आवडले आणि छान वाटतात ते. तर अशा प्रकारे आता बघा आपण अष्टदल कमळ काढलेल्या तांदळाचं त्याच्यावर हळद कुंकू वाहते. सगळ्यात अगोदर गणूबाप्पाची पूजा करते आणि प्रार्थना करायची गणूबाप्पाला, आपल्याला जो मंत्र येत असेल तो म्हणायचा. त्यानंतर आपण जे दिवे लावलेले आहेत त्यांनासुद्धा गंध अक्षदा पुष्प व्हायचं, हळद कुंकू व्हायचं, कारण का दिव्याच्या साक्षीनेच पूजा होत असते, म्हणून त्यांना फूल वगैरे वाहून हळद कुंकू व्हायचं, त्यांची प्रार्थना करायची. शुभंकरोती सगळ्यांनाच येते ती. त्यानंतर आपण ना जल व्हायचं ज्या मूर्ती आपण घेतलेल्या आहेत त्यांच्यावर आणि अभिषेकाला सुरुवात करायची. साधं सिंपल सोपं अभिषेक आहे, काही मंत्रतंत्र काही बोलायची गरज नाही आहे. जे आपल्याला येतं, ज्या देवाची आपण पूजा करतो त्या देवाचं नामस्मरण करत अभिषेक करायचा, तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. मी इकडे तिकडे बघत होती कारण का श्रीयाल पाठीमागे खेळत होता माझ्या आणि तो मला हाक मारतो मग तेच दीदीला, तर त्याचं चाललेलं आहे, त्यामुळे माझं थोडंसं त्याच्याकडे पण लक्ष होतं आणि म्हणूनच मी उभ्याने अभिषेक करत होती, कारण का तो माझ्या पुढ्यातच येऊन बसायला बघतो आणि त्याला आवडतं, मलासुद्धा आवडतं त्याला घेऊन बसायला. पण अशा आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा लहान मुलांना शक्यतो त्यांना समजत नसतं आपण काय करतो, त्यामुळे जेव्हा जप वगैरे चालू असतं तेव्हा ठीक आहे ना, पण अभिषेक करताना त्यांना काही समजत नसतं, म्हणून नाही त्याला मी घेतलेलं. तर इथेही बघू शकता मूर्तीवर अभिषेक केला, छान असं स्नान वगैरे घातलं आणि मूर्तीला आता हळद कुंकू वाहते आणि ती जी जागा आहे ना लक्ष्मीमातेची तर तिथे ठेवून देते. तर ही लक्ष्मीमातेची जागा आहे ना, तिथे महाकालीची मूर्ती आहे, महालक्ष्मी आणि महासरस्वती अशा तीन देव्यांच्या मी मूर्त्या स्थापन केलेल्या आहेत. त्याच्यावर आहे आपली सगळ्यांची कुलदैवत आई तुळजाभवानी आणि त्याच्या खाली आहे म्हणजेच गणूबाप्पाच्या बाजूला आहे ती अन्नपूर्णा माता. तर अशी माझी मूर्त्यांची स्थापना आहे आणि ती पहिल्यापासून तशीच आहे. तर त्याच्या खाली तिथे मी श्रीयंत्र ठेवलेलं, पण नंतर मी इथे लक्ष्मीनारायणाचा फोटो आहे ना तिथे श्रीयंत्र ठेवून दिलं आणि ते खूप छान दिसतं. आता श्रीयंत्राला मी छान स्थापन करून घेतले. जे काही वस्तू आपण अभिषेकाला घेतलेले त्यांचा छान अभिषेक करून स्थापन करून हळद कुंकू वगैरे वाहिलेलं आहे. फुलं वाहते छान अशी. प्रत्येक गोष्ट वाहताना त्याचा एक मंत्र असतो, पण येत नसेल तर आपण सरळ मी बोलली तुम्हाला ज्या देवतेची पूजा करतो तिचं जप करत राहायचं. तर इथे ना ही कमळगट्ट्याची माळ आहे, माझी खूप जुनी माळ आहे. तर ही माळ मी नुसती फडक्याने पुसते आणि देवाला वाहून देते, म्हणजे जिथे श्रीयंत्र असतं तिथे ठेवायची असते. तर तशीच ठेवते मी आणि तिच्यावर माझा जप चालूच असतो. तर दररोज संध्याकाळी मी त्याच्यावर जप करत असते. तर ती माळ माझी जप करण्याची सुद्धा आहे. आता लक्ष्मीमातेला छान अक्षदा वगैरे वाहून हळद कुंकू वाहून पूजा केलेली आहे. त्याचबरोबर हा बांगड्यांचा हार आहे, तो मी इथे लक्ष्मीमातेच्या फोटोला असतो, एक स्वामींसाठी बनवलेला आहे. आणि आता मी नैवेद्य दाखवते. नैवेद्य जरूर दाखवावा साखरेचा. इथे मी दूध साखरेचा नैवेद्य दाखवते. जे आपल्याकडे असेल ना नैवेद्यासाठी ते उत्तर पूजेला जरूर नैवेद्य दाखवावा. तर इथे मी दूध साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी आता एक कापूर आरती करणार, साधी आपली सोपी, एखादी गणपतीची आरती किंवा आपल्याला करायची असतील तितकी आरती करू शकतो. तर इथे मी आरती करून घेते कापुरानेच, छान अशी सगळ्या देवांना ओवाळून घेते. आणि आरती ओवाळून झाल्यावर ना घालीन लोटांगण करतो ना, त्यानंतर आरतीच्या म्हणजे खाली ठेवायची असते, थोडंसं पाणी करायचं, त्याच्यावर गोलाकार मंडळ करायचं, त्याच्यावर आरती ठेवायची आणि आरतीवरनं पाणी सोडायचं आणि तिच्यावरनं एक फूल घ्यायचं, त्या कापुरावरनं म्हणजे आरतीवरनं ओवाळायचं आणि ते फूल देवाला व्हायचं. तर ही आमच्या दादाकडे आम्ही आरती करायचो ना, त्याच्याकडे शिकलेली ही एक सुंदर गोष्ट आहे का त्या कापुरावरनं फूल ओवाळायचं आणि ते देवाला व्हायचं. त्यानंतर आरती सगळ्या देवांना द्यायची आणि मग आपण स्वतःसुद्धा घ्यायची, आपल्या आजूबाजूला जे उभे असतात आरती करायला त्यांनासुद्धा द्यायची. तर अशी ही मूर्तीची उत्तरपूजा मी केलेली आहे. आता कुंचमचं कसं करायचं, तर कुंचमची उत्तरपूजासुद्धा दाखवते. तर कुंचम आपण हे नाणं वगैरे आहे ते साईडला ठेवून द्यायचे आणि त्याचबरोबर आपण कुंचममध्ये जे जे साहित्य पूजा करताना घातलेलं आहे ते व्यवस्थितरित्या काढून घ्यायचं, कारण का नेक्स्ट पूजेला आपल्याला हे साहित्य लागणार आहे. तर व्यवस्थित ठेवल्याने आपल्याला पुढच्या वेळी अडचण येणार नाही कोणतीच. आणि असं नाही आहे का हेच, तर प्रत्येक पूजेचं साहित्य जे आपल्याला नेहमी लागतं ना ते व्यवस्थित डब्यांमध्ये किंवा एखाद्या मोठ्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं, जेणेकरून आपल्याला प्रत्येक वेळी लागतं. तर माझ्याकडे असं भरपूर सारे डबे आहेत, मी त्याच्यामध्ये वेगवेगळं साहित्य ठेवलेलं आहे जे मला कधीही लागतं तेव्हा मी माझ्या कुठल्याही दुकानात जायची गरज नाही, तर मला माझ्याकडे अवेलेबल असतं. तर आता एक एक बारीक बारीक साहित्य ते सुद्धा मी सेपरेट काढून ठेवल्यात. थोडे मोठे साहित्य आहेत ते सेपरेट काढले, कारण का बारीक साहित्य आहे ना तो सगळा मोठ्या गोष्टींमध्ये हरवून जाऊ नये म्हणून.
तर आता हे बघा, मी इथे ना अगोदर जेव्हा मला कुंचम भरत होते तेव्हा समजलं नाही, तेव्हा मी पटापट सगळ्या वस्तू जास्तीच्या भरलेल्या, तर वरणं जास्त तांदूळ निघाले आणि आतमध्ये खूप साऱ्या ज्या वस्तू होत्या त्या निघाल्या. तर मी फास्टमध्ये इथे दाखवते, कारण का हे सगळं साहित्य मी अशा प्रकारे पूर्ण छान असं वेचून त्यामधनं काढलं. आणि छोटे छोटे खडेसुद्धा आपण जितकं साहित्य घातले तितकं मोजायचंसुद्धा, कारण का तांदूळमध्ये आपल्याला दिसत नाही, त्यामुळे आपण मोजायचंसुद्धा का आपलं साहित्य बरोबर आहे का. आणि मग हे तांदूळ काय करायचं, ते ह्याच्यापासून आपण खीर बनवू शकतो किंवा आपण व्हेजचं जेवण बनवतो त्याच्यामध्ये वापरू शकतो, नॉनव्हेजच्या जेवणामध्ये नाही वापरायचं. आणि बाकी हे साहित्य अशा प्रकारे तुम्ही तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं. सोन्याचे जे काही दागिने किंवा कशाला वापरले असतील ते सुद्धा तिजोरीमध्ये ठेवायचं. आणि कुंचम आहे तो देवघराच्याच आसपास ठेवायचा, देवघरामध्येच ठेवायचा, साईडला कुठेतरी. आणि देवाची भांडी ही आपण जिथे ठेवतो तिथे ठेवायची. तर अशा प्रकारे हे कुंचमची पूजा, त्याचबरोबर उत्तर पूजा माझी सुंदर अशी झालेली आहे. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते का आपण जे अभिषेक करतो त्याचं जे पाणी आहे तर ते मी पाणी अशा प्रकारे एका बरणीमध्ये भरतो आणि ते आम्ही पिंपळाच्या झाडाला घालतो. त्याचबरोबर जेव्हा अभिषेक चालू असतो ना तेव्हा अभिषेक झाल्यावर त्या तामणामधनं 2 ते 3 पळ्या आम्ही पंचामृतामध्ये घालतो, कारण का ह्या पाण्यावर छान असं मंत्रांचा उपचार झालेला असतो आणि ते पाणी आजारी माणसाने किंवा आपण प्राशन केलं ना आपल्यासाठी खूप चांगलं असतं.
आणि आजचा ब्लॉग मी इथे एंड करते. आज तुमच्याबरोबर उत्तर पूजा मी कशी करते हे थोडक्यात शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर आपण कुंचमची जी सेवा मांडलेली ती मी छान अशी तिची उत्तर पूजा केलेली आहे. काय करायचं, काय ठेव, काय त्याचं नंतर करायचं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. इथे आपले स्वामी आहेत आणि ब्लॉग इथे एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता
ब्लॉग एंड केला पण आनंद तुमच्याबरोबर शेअर करते. आज 13 तारीख मंगळवार होता आणि 10वीचा रिझल्ट लागणार होता. रिझल्ट काय लागला तुम्ही बघितलंच पेढ्यांवरनं. तर श्रावणी खूप छान टक्केवारीने पास झाली 10वीला, ह्याचा आनंद होता आणि आनंद आपण आपल्या जवळच्याच व्यक्तींबरोबर शेअर करतो. तर सगळ्यात पहिला पेढा मी स्वामींना दिला, कारण का त्यांच्या इतकं जवळचं आमचं कोणच नाही आहे. तर स्वामींना पेढा दिला आणि त्यानंतर सगळ्यांना. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग एंड करते. चला बाय.